नारायण हरी. नमस्कार. मी Dilip Vasudev Apte, मिरज, महाराष्ट्र, भारत इथून गीता फाउंडेशन या संस्थेचा प्रतिनिधी म्हणून बोलत आहे आणि मला तुमच्याबरोबर एकाच विषयावर दोन संदर्भात संपर्क साधायचा आहे. त्यातली पहिली ही ऑडिओ क्लिप ही त्यातल्या एका विषयाबद्दल असेल आणि यथावकाश दुसरी क्लिप पाठवेन, त्यामध्ये याचा विषयाचा दुसरा भाग असेल. पहिला विषय, पहिला भाग म्हणजे गीता फाउंडेशनचा विष्णू सहस्रनामाची 12 कोटी आवर्तनं करण्याचा संकल्प. याबद्दल मी आधी संकल्पाबद्दल माहिती देतो आणि दुसऱ्या क्लिपमध्ये या संकल्पात मी का भाग घ्यावा, मी Vishnu Sahasranaam का म्हणावं, माझं वय आहे 40, अजून माझं ते वय नव्हे तर मी का म्हणावं, अशी जी शंका साधारणपणे मनात येते त्याचं संयुक्तिक उत्तर हे दुसऱ्या क्लिपमध्ये मी देईन. विष्णू सहस्रनामाच्या 12 कोटी आवर्तनाचा संकल्प, यामध्ये लोकांनी सहभाग घेऊन दररोज आपापल्या घरी आपापल्या सोयीनुसार कोणत्याही वेळी एका वेळेला किंवा अनेक वेळेला मिळून किमान 2 किंवा त्यापेक्षा कितीही जास्त विष्णू सहस्रनामाची आवर्तनं करावी, हा त्याचा संकल्प. आणि सगळ्यांची मिळून आवर्तनं ही 12 कोटी व्हावीत. 12 कोटीचा संकल्प आहे, पण तो संकल्प किती दिवसात पूर्ण व्हावा याबद्दल काहीही मुदत ठरवलेली नाही आहे. आता याच्यामध्ये प्रत्येक वेळेला किमान 2 आवर्तनं म्हणून नाव नोंदवणाऱ्यांची संख्या जर 16,000 झाली, प्रत्येकी 2 आवर्तनं दररोज, आणि अशी 16,000 लोकांनी नियमितपणे म्हटलं तर हा संकल्प 10 वर्षात पूर्ण होईल. गेल्या 4 महिन्यात मिळून या संकल्पात साधारण 12,000 लोकांनी नावं नोंदवलेली आहेत आणि ते सगळे 12,000 सभासद ॲक्टिव्ह आहेत. आता यामुळं हे 4 महिन्यात आहे. माझा असा आता अंदाज आहे किंवा आता असा रिवाइज्ड संकल्प आहे की या उपक्रमात किमान 30,000 जणांनी सहभाग घ्यावा आणि त्यामुळं हा संकल्प साधारण 6 ते 7 वर्षात पूर्ण होईल. संख्या वाढली तर संकल्प आणखी कमी वर्षात पूर्ण होईल, असा हा संकल्प. आता यामध्ये तुम्ही ज्या कुणाला इच्छा असेल की इतके वर्ष मी यात सहभाग घेईन तर त्यांनी नाव नोंदवायचं. नाव नोंदवण्यासाठी आणि आवर्तनाची संख्या नोंदवण्यासाठी एक वेबसाईट तयार केलेली आहे की जी युजर्स फ्रेंडली आहे आणि तुम्हाला तुमचं नाव स्वतः नोंदवता येईल आणि तुमची आवर्तनंसुद्धा तुम्हाला स्वतःला नोंदवता येतील. त्या साईटचं नाव आणि संपर्कासाठी जरुरी वाटल्यास फोन नंबर हे यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळतील. तरीसुद्धा मी सांगतो, त्या साईटचं नाव आहे Shri vishnusahasranaam.com असं त्याचं साईटचं नाव आहे. त्या साईटवर जाऊन तुम्ही नाव नोंदवा किंवा मला संपर्क करून तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचं वय आणि तुमचा मोबाईल या चार गोष्टी तुम्ही मला सांगायच्या. त्याप्रमाणे मी तुम्हाला नाव तुमचं नोंदवून घेईन. तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर दिला जाईल. त्या नंबरचा संदर्भ देऊन तुम्ही तुमची दर महिन्याची आवर्तनाची संख्या मला कळवायची. कशी कळवायची? व्हॉट्सअप नंबरवरून, मोबाईलवरती फोन करून, ईमेलद्वारे किंवा SMS करून कुठल्याही पद्धतीने तुम्ही ती आवर्तनं मला दर महिन्याची कळवायची. जानेवारीची आवर्तनं उदाहरणार्थ फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरवड्यात, फेब्रुवारीची आवर्तनं मार्चच्या पहिल्या पंधरवड्यात, मार्चची आवर्तनं एप्रिलच्या पहिल्या पंधरवड्यात, अशा पद्धतीनं तुम्ही मला आवर्तन कळवायची. ह्या वेबसाईटवर तुम्ही Visit केली तर तुम्हाला ते विष्णू सहस्रनामाचं स्तोत्र म्हटलेलं ऐकायला येईल. तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही विष्णू सहस्रनामाचं साधं अगदी 4 रुपयाचं पुस्तक घेऊन तुमच्या समोर ठेवून ते वेबसाईटवरचं स्तोत्र लावून ऐकून तुमचं ते स्तोत्र 3 ते 4 महिन्यात पाठ होईल याची खात्री मी तुम्हाला देतो. तर ते स्तोत्र वेबसाईटवरचं ऐका. त्या वेबसाईटवरती एक 450 पानाचं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये संपूर्ण 1000 नामांचा अर्थ आहे. ते पुस्तकच्या पुस्तक तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते वाचू शकता. तुम्हाला सगळ्या 1000 नामांचा अर्थ समजेल. आता या प्रकल्पाचं, या संकल्पाचा उद्देश काय आहे हा महत्त्वाचा भाग तुम्हाला मी सांगतो.
काय आहे, तुम्हाला एक ढोबळ मानानं सांगतो, फार मी खोलात जात नाही, परंतु भगवंतानी एक अगदी तुम्ही ठामपणानं माझं मत ऐका, भगवंतानी तुम्हाला, मला, प्रत्येकाला आयुष्यभर जगण्यासाठी जे जे आवश्यक आहे, जे जे आवश्यक आहे, मग ते तुम्हाला सुखाचं वाटो किंवा दुःखाचं वाटो, तुम्हाला सोयीचं असो किंवा गैरसोयीचं असो, पण ते तुमच्यासाठी आवश्यक आहे असं सर्वच्या सर्व देऊन तुम्हाला पाठवलेलं आहे. मला जर गरिबी दिली असेल तर ती माझ्या कल्याणासाठीच आहे. तुम्हाला जर श्रीमंती दिली असेल तर ती तुमच्या कल्याणासाठीच आहे. तुम्हाला गुडघेदुखी असेल तर ती तुमच्या चांगल्याकरताच भगवंतानी दिली आहे. मला हे समजत नाही, मला दुःखच वाटतं, पण ते दुःख देण्यामध्ये भगवंतांचा सदहेतू आहे. सारांश, मला तुम्हाला जे जे आवश्यक आहे ते ते परिपूर्णतेने देऊनच भगवंतानी जन्माला पाठवलेलं आहे आणि संपूर्ण आयुष्यभर जे लागेल ते मला त्यांनी दिलेलं आहे. आता मला सांगा, भगवंत, he has created an universe and he has resigned. ते तुम्ही कितीही प्रार्थना करा, काहीही करा, तुमच्या संचितात ते बदल करू शकत नाहीत, करत नाहीत. ते काय करतात, तुम्ही जर त्यांची तपश्चर्या केली, त्यांचं स्मरण केलं तर तुम्हाला दुःखानं हुरळून न जाण्याची बुद्धी देतात. दुःख सुखानं, आणि दुःख दिलं तर ते सहन करण्याची ताकद देतात, पण तुमचं ते सुख किंवा दुःख ते बदलू शकत नाहीत. मग मी Vishnu Sahasranaam का म्हणावं किंवा संकल्पाचा उद्दिष्ट काय आहे? तर माझी एक सवय आहे की सतत स्वतःसाठी काहीतरी मागायचं. मला दे, माझं, माझ्या कुटुंबाचं, माझ्या संसाराचं कल्याण कर, यासाठी सतत मागण्याची सवय आहे. मला दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याची बुद्धी दे, हे माझी वृत्ती वाढण्यासाठी हा संकल्प आहे. दुसऱ्यासाठी काहीतरी करायची मला बुद्धी दे. मला साधं एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो, साधं उदाहरण आहे.
तुमच्या घरी कणकेचे डबेच्या डबे भरलेले आहेत किंवा ती कणिक आणायसाठी लागणारे भरपूर पैसे तुमच्या बँकेत आहेत. ओके, आता या पार्श्वभूमीवर तुम्ही मला सांगा, कधी एखाद्या दिवशी मुद्दाम सकाळी दोन ताज्या ताज्या गरम चपात्या करून त्याच्यावर थोडंसं जास्त तूप लावून एका डब्यात भरून नवऱ्याला दिल्या आहेत आणि त्याला सांगितलं, जाता जाता रस्त्यावरती मेन रोडला लागल्यानंतर अमुक ठिकाणी एक भिकारी बसलेला असतो, त्याला या गरम पोळ्या द्या. असं कधी तुमच्या मनात विचार आलेला आहे? उरलेलं द्यायचं चांगली गोष्ट आहे, काही हरकत नाही, पण चांगलं का देऊ नये? तर अशी वृत्ती माझ्यामध्ये दृढ कर हे करण्यासाठी हा संकल्प आहे. 12 कोटी ही लहान संख्या नव्हे, फार फार अवघड संकल्प आहे, परंतु ते एकट्याचं काम नव्हे, सर्वांनी मिळून करायचं काम आहे. तुम्हाला गीतेमध्ये जे यज्ञ म्हणून सांगितलेलं आहे, तो यज्ञ म्हणजे काय संकल्पना आहे ते तुम्हाला मी सांगतो. पूर्वी मला तुम्ही सांगा, गीतेमध्ये यज्ञ सांगितला अर्जुनाला, तो काय युद्धावर करायला सांगितला नाही, तर भगवंतांच्या दृष्टीने यज्ञ संकल्पनेचा अर्थ म्हणजे सर्वांनी मिळून सर्वांच्या कल्याणासाठी सर्वांनी एकत्र येऊन एकाच प्रकारे एकाच उद्दिष्टपूर्तीसाठी केलेलं सत्कर्म म्हणजे यज्ञ, असा भगवंतांनी त्या यज्ञाचा अर्थ गीतेच्या तिसऱ्या अध्यायात सांगितलेला आहे. त्यामुळं Vishnu Sahasranaam पठण हा एक यज्ञ आहे, सर्वांनी मिळून करायचा आहे. त्यामुळं याचा प्रसार करावा, जास्तीत जास्त लोकांना प्रेरित करावं, ही माझी तुमच्याकडून अपेक्षा किंवा तुम्हाला विनंती आहे. या उपक्रमात सहभागी होणारे लोक साधारण 25 ते 30 परदेशातील लोकांनी, अगदी बहरीनपासून, मलेशियापासून, ऑस्ट्रेलिया, कुवेत, अमेरिका, सगळ्या सगळ्या देशामधून अनेक अनेक जणांनी भाग घेतलेला आहे. शिवाय भारतातल्या बहुतांश देशातल्या, भारतातल्या बहुतांश ठिकाणच्या लोकांनी या उपक्रमात भाग घेतलेला आहे. 4 महिन्यात जर 12 ते 13 हजार लोक एकत्र येऊ शकतात, तर पुढच्या 6 महिन्यात साधारण 50,000 लोक एकत्र व्हायला काही हरकत नाही. त्या दृष्टीने तुम्ही सहकार्य करावं, या यज्ञात, या उपक्रमात सहभाग घ्यावा. आणि लोकासाठी म्हणून मी करतो, लोकासाठी म्हणून.
एकदा सांगतो, आचार्य शंकराचार्य एका घरी भिक्षा मागायला गेले. ओम भवती भिक्षांदेही. त्या घरातनं गृहिणी बाहेर आली. ती काय म्हणाली? ती म्हणाली, महाराज माझ्याकडं तुम्हाला देण्यासारखं खरोखर काहीही नाही आहे. ती अत्यंत दरिद्री होती. मग शंकराचार्यांना तिने मग काय केलं, घराच्या दारात असलेल्या राय आवळ्याच्या झाडाचे 4 आवळे दिले. महाराज शंकराचार्य महाराजसुद्धा द्रवित झाले, त्यांना वाईट वाटलं. त्यांनी कनकदेवीची प्रार्थना केली. कनकदेवी शंकराचार्यांच्या प्रार्थनेने प्रसन्न झाली. ती काय म्हणाली, महाराज काय मागणं आहे? तर मग शंकराचार्य म्हणाले, या गृहिणीचं दारिद्र्य दूर कर. आता त्यावर ती कनकदेवी काय म्हणाली की तिच्या पुढच्या 7 जन्मात दारिद्र्यच लिहिलेलं आहे, ते मी देऊ शकत नाही, काढून घेऊ शकत नाही. मग शंकराचार्य म्हणाले, तू माझ्यावर प्रसन्न होऊन आलेली आहेस ना, मग मी म्हणतो ते कर आणि या गृहिणीचं दारिद्र्य दूर कर. कनकदेवीने तिच्या दारात असलेल्या आवळ्याचं झाड संपूर्ण सोन्याचं केलं. आता शंकराचार्यांची ही मागणी देवीकडं कुणासाठी होती? त्या गृहिणीसाठी होती. तसं माझ्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल काहीतरी करण्याची, दुसऱ्याचं कल्याण, दुसऱ्याचं निश्रेय, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी मी सुद्धा यज्ञात सहभागी व्हावं, इतरांना सहभागी होण्यासाठी प्रेरित करावं, त्या साईटला Visit द्यावी, अशी मला सगळ्यांना तुमची कळकळीची प्रार्थना आहे. तुम्ही सहभाग घ्या. आता याच्या पुढच्या क्लिपमध्ये या म्हणण्याचा आणि माझा संबंध काय, कार्यकारण भाव काय, मी हे स्तोत्र का म्हणावं, ही माझी दिव्य परंपरा म्हणजे काय आणि माझी परंपरा म्हणजे काय. मी सतत म्हणतो आमची भारतीय संस्कृती ही दिव्य आहे. कुठे आहे ती संस्कृती, कुठली परंपरा आणि दिव्य म्हणजे काय आहे आणि त्यामध्ये मी सहभाग कसा घ्यावा, याबद्दल मला महत्त्वाचा विषय हा आहे, याबद्दल बोलायचे. थोडा दृष्टिकोन तुम्ही बदला जीवनाकडं बघण्याचा. आणि मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एक भारतातला मुलगा तरुण 40चा जर्मनीला गेला, एका मंदिरात गेला. सहज अगदी थोडक्यात सांगतो. त्याला त्या मंदिरातल्या अधिकाऱ्याने विचारलं, तुमचा धर्म कुठला? त्याने काहीतरी उत्तर दिलं. मग त्याला विचारलं, तुमचा धार्मिक ग्रंथ कुठला? त्याला माहीत नव्हतो. तुमची संस्कृती काय, त्या तुमच्या धर्मात तुमच्याबद्दल काय सांगितलंय मला सांगा. तुमचा नातू, तुमचा मुलगा 40चा, त्यानं गीता वाचली आहे, गीतेचा अर्थ माहिती आहे, गीतेबद्दल 2 ओळी बोल म्हटलं तर तो बोलू शकतो. ही माझी संस्कृती आपण केव्हा जपणार हे मला पुढच्या ऑडिओ क्लिपमध्ये सांगायचं आहे. तुम्ही तेही ऐका, हेही ऐका आणि काहीही मला सूचना असेल, तुम्हाला बोलावंसं वाटत असेल, मला ईमेल करा. माझ्या या ऑडिओ क्लिपच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये येणाऱ्या फोन नंबरवरती केव्हाही फोन करा, संपर्कात राहा. मी पण आपल्या बरोबर या माध्यमातून अनेक वेळेला संपर्कात राहीन. समजलं? माझ्या मताशी सहमत असाल तर फोन करा किंवा उत्तर द्या. ठीक आहे. नारायण हरी नारायण.